Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. तरुण तरुणांनी विवाहानंतर पहिले मूल झाल्यावर थांबावे, गरज असल्यावरच दुसरे मूल होऊ देण्याचा विचार करावा. मुलगा किंवा मुलगी यांचा अट्टहास धरू नये, कारण त्यामुळेच भारताची लोकसंख्या वाढत गेली. नैसर्गिक साधन संपत्तीवर ताण पडत गेला. आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक, आरोग्यविषयक सुविधा अपुऱ्या पडू लागल्या. म्हणूनच वाढती लोकसंख्या भारताच्या प्रगतीला मुख्य अडसर ठरलेली आहे आणि देशाची प्रगती अपेक्षित गतीने झालेली नाही, असे प्रतिपादन फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर रत्नमाला देसाई यांनी केले. Family planning association of India Solapur शाखा व वालचंद शिक्षण समूह अंकित वालचंद कला व विज्ञान महाविद्यालय, हिराचंद नेमचंद college of commerce, Kasturbai college of education यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या भव्य जनजागरण दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. त्याच्या उद्घाटनाप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बालाजी अमाइन्स प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक डी राम रेड्डी उपस्थित होते. यावेळी मंचावर प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी, प्राचार्य डॉक्टर सत्यजित शहा, प्राचार्य डॉक्टर अश्विन बोंदार्डे, प्राचार्य डॉक्टर राजशेखर हिरेमठ, डॉक्टर मल्लीनाथ देसाई, प्राचार्य डॉक्टर राम ढोलेसर, प्राचार्य डॉक्टर एस. बी. क्षीरसागर, प्राचार्य डॉक्टर गायकवाड, डॉक्टर शिवाजीराव देशमुख, अश्विनी सहकारी रुग्णालयाचे संचालक अशोक लामतुरे, फॅमिली प्लॅनिंगचे चेअरपर्सन प्राध्यापक डॉक्टर एन. बी. तेली, व्हाईस चेअरपर्सन प्राध्यापक डॉक्टर आयशा रंगरेज आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डी रामरेड्डी यांनी लोकसंख्या दिन जनजागरण दिंडीस शुभेच्छा दिल्या. या दिंडीत सोलापुरातील विविध महाविद्यालयातील सुमारे 1500 विद्यार्थी सहभागी झाले होते. प्रारंभी स्वागत आणि प्रास्ताविक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी केले. सूत्रसंचालन सुगतरत्न गायकवाड यांनी केले, तर आभार प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी यांनी मानले.